जय महाराष्ट्र. मी Sujit Rane, नायगाव शहर उपविभाग अध्यक्ष. सर्वप्रथम सन्माननीय राजसाहेबांना वंदन करून तसेच आमचे मार्गदर्शक अविनाश दादा यांच्या मार्गदर्शनाने आज आम्ही विरारमध्ये Motilal Oswal home loan financer आहे तिकडे आलोय. हे आहेत प्रवीण येरुणकर. यांच्या बाबतीत 2017मध्ये यांची फसवणूक झालेली आहे. मोतीलाल ओसवाल जो फायनान्सर आहे त्यांनी लोन पास करून दिला होता. मग त्याच्यानंतर त्यांची फसवणूक केली होती, बिल्डरने फसवणूक केली होती. अदरवाईज ते आपले बँकेचे जे कर्मचारी होते त्यांनी सुद्धा यांची फसवणूक केली होती. एक शॉर्टकटमध्ये तुम्ही सांगा तुमची कशा प्रकारे फसवणूक केली होती.
नमस्ते. मी खारबावला फ्लॅट बुक केला होता. ॲक्च्युली त्याच्यामध्ये असं आहे की त्यांची टेक्निकल टीमनी अनलिगल जागेवरती बिल्डरला लोन पास करून दिलं आणि त्याच्यानंतर कळलं की ती ही अनलिगल आहे. तोपर्यंत SR financer Motilal versus Motilal यांनी डायरेक्टली पेमेंट बिल्डरला केलं. तो बिल्डर आता जेलमध्ये होता. पण त्याच्यामध्ये असं झालं सर की आम्हाला स्वाईप होत आहे की मधली ज्या गोष्टी आहेत त्यानंतर केसेस केल्या लोकांनी. केसेसला आम्ही जाऊन पैसेही दिले यांचे पूर्ण बँकेचे. पण जो मधला पिरियड आम्ही थांबवला होता पेमेंटचा, त्यामुळे माझा सिव्हिल खराब झाला आणि त्या सिव्हिल खराब झाल्यामुळे मला कुठेही लोन नाही होत आहे. मी त्यांच्यासाठी आलो होतो एसपारमध्ये की तुम्ही त्या मधल्या पिरियडचा मला एक लेटर द्यावं की याच्यामध्ये माझी टेक्निकल टीमनी चुकी केली होती किंवा काही केलं होतं. त्यांनी त्यांना कामाला काढूनही टाकलंय त्या टीमला. फक्त एवढं तर मला त्यांच्याकडून लेटर हवं आहे की त्या मधल्या पिरियडमध्ये यांची कस्टमरची काही चुकी नाही, यांनी सगळं पेमेंट केलेलं आहे. ती चुकी आमच्या बँकेची आहे, त्यांची कस्टमरची आहे, कस्टमरची चुकीच नाही आहे. आमच्या कर्मचाऱ्यांनी यांच्याशी फसवणूक केली होती त्यावेळेस. त्यासाठी मला न्याय मिळावा ह्याच्यावरती. मी नायगावला सध्या राहतो, त्यामुळे मी तिकडच्या जवळच्या मनसे शाखेमध्ये या सुजित साहेबांना भेटलं आणि सगळं प्रकरण सांगितलं आहे. बस त्यांच्याकडे एवढीच हे आहे की मला याच्यावरती न्याय मिळवून द्यावा.
हे जे प्रवीण येरुणकर आहेत त्यांनी घरासाठी पैसे जमा करून 7-8 लाख रुपये डाऊन पेमेंट केला. त्याच्यानंतर बँकेने जे 9-9.5 लाख रुपये काहीतरी बोलतात ते सुद्धा यांनी बँकेचे पेड केले, तरी सुद्धा यांना डिफॉल्टमध्ये टाकलं बँकेने. एक त्यांची इच्छा एकच आहे की फक्त त्यांना एक बँकेने लेटर द्यावा की असं असं माझी याच्यामध्ये काहीही चूक नाही, तरीसुद्धा ते लेटर देत नाही. त्यासाठी आम्हाला यांनी संपर्क केला. आता आम्ही आतमध्ये बँक मॅनेजर आहे त्यांच्याजवळ जाऊन त्यांच्याशी जे काय बोलायचं होतं ते बोललोय. त्यांना वॉर्निंग दिलं आम्ही की लवकरात लवकर यांना लेटर द्यावा, जेणेकरून त्यांना पुढच्या घरासाठी कुठल्याही बँकेमधून लोन मिळू शकतो. आता आम्ही त्यांना एक 4 दिवसाचा टाइम दिलेला आहे. 4 दिवसात जर त्यांनी लेटर यांना दिला नाही तर आम्ही मनसे स्टाईलने कशा प्रकारे आंदोलन करायचं ते करू. आणि बाकी लोकांना सुद्धा सांगतोय मी की ही मोतीलाल ओसवाल होम लोन जी आहे त्यांच्याकडून तुम्ही हे नाव लक्षात ठेवा बँकेचं. कोणीही कधीही लोनसाठी इकडे अप्लाय करू नका. ही बँक फसवणूक करते. कशा प्रकारे फसवणूक करते ते तुम्हाला अजून व्हिडिओ मार्फत कळणारच आहे पुढे. जय महाराष्ट्र, जय मनसे.
आणि दुसरी गोष्ट, मी काल रीना मॅडमना, मला माहिती ही केस चांगलीच माहिती आहे, 2017पासून आहे ही. हा लोन मी क्लोज केलाय 2019ला का 20ला, 2019ला केलं आहे.
हा, हे तुम्हाला माहिती आहे. 19.
ठीक आहे. तर असं आहे सर की यांची प्रॉपर्टी आपण पोझिशन घेतलेलं, ठीक आहे. नंतर रीना मॅडमच्या नावावर केस फाईल झाली आणि केस फाईल झाल्यानंतर त्यांनी, साहेब रेकॉर्ड करू नका प्लीज.
ते लागेल.
नाही, रेकॉर्ड लागेल, रेकॉर्ड रेकॉर्ड लागेल आम्हाला.
काय नाही करत आहे, काय नाही होणार तुमचं.
काय होणार ते आम्हाला माहिती.
नाही नाही, रेकॉर्ड लागेल आम्हाला.
नाही, मग रेकॉर्डिंग करत असेल तर सर मी नाही, मी लोकांसाठी मी माणूस नाहीये, कारण मी
नाही नाही, आम्हाला रेकॉर्डिंग लागेल ना, पण प्रॉब्लेम काय आहे?
नाही,
कलेक्शन बघतो. ऐका
बघा,
हा नाही, ते काही असते, आमचं
कोणी सांगितलं?
उद्या उठून तुम्ही सांगितलं तुम्हाला मारहाण केली, मग
कोणी काय करत.
आता तुम्ही मला सांगा.
रेकॉर्डिंग पाहिजे ना आम्हाला.
नाही, माझ्याकडे आहे, माझ्याकडे आहे
मग आमच्याकडे पण पाहिजे, आमच्याकडे पण पाहिजे, आम्हाला
हा, आमच्याकडे पण पाहिजे ना.
साहेब, माझ्याकडे आहे.
लागतो तसं ना, आम्हाला पण पाहिजे.
नाही, आमच्याकडे लागणार. उद्या तुम्ही बोलाल
त्यासाठी
तुम्हा हा का
किंवा
मी तुमची जी रिक्वायरमेंट आहे ती रिक्वायरमेंट टाकून देतो आणि कंपनीला हेही सांगतो की बाबा यांच्याशी तुम्ही पर्सनली बोलून घ्या, अपॉइंटमेंट घ्या, तुम्ही जाऊन एचओला एकदा भेटून घ्या, सिनियर त्यांची प्रभादेवीला तुम्ही जाऊन तिकडे एकदा पर्सनली भेटून घ्या.
कुठे एल्फिन्स्टनला? हा, माहिती आहे.
जे काय तुमचं हे आहे, विषय आहे तो मांडा त्यांच्यासमोर.
मध्ये आलो, मला लेटर पाहिजे काय म्हणून ते सांगा मला.
मला सांगा सर, सर मला एक सांगा, चुकी तुमच्या
मग तुम्ही तुमच्या एचओ लेवलची वार्ता करा ना.
वार्ता करा की इथे येतात पोरं
माणसाने केली आहे. हा
हा हा,
बोलायला,
ऐका ना,
आम्हाला इथे
सरळ बोला,
ऐका
त्रास देतो.
त्रास देतात.
ऐका, चुकी तुमच्या माणसाने केलेली आहे, चुकी यांची काहीच नाही. मग आता यांना कशाला तुम्ही एल्फिन्स्टन इकडे तिकडे फिरवताय?
हा, मी ना मी इकडेच येणार, तुमच्या माणसाने इकडे बोलवा.
ते तुमचं काम आहे, तुम्ही आणून द्या.
मी नाही जाणार, मला नायगाव जवळ आहे, मी इथे येणार, मी तिकडे नाही जाणार सर, मी इथेच येणार.
आम्ही कुठे जाणार नाही, ते तुम्ही लेटर आणून द्या सर. हा, इथे आले होते लोनसाठी, कुठे आले होते? इथे आले होते ना, मग इथेच तुम्ही करून द्या, ते तुमचं काम आहे.
जी ऑथॉरिटी बसते ना सर, तुम्ही तुमच्या
कुठल्या बसणार हे पण सांगतो.
नाही तर आमच्या पद्धतीने आम्हाला कारवाई करायला लागेल जर तुम्ही असं करत असाल तर.
लेवलची करा म्हणा, आम्ही तुम्हाला बघा सर,
तुमच्या चुकीमुळे आम्हाला त्रास होतोय की नाही सर, हे खरं गोष्ट आहे की
चुकी नसताना तुम्ही जर कशाला अडवणूक करताय इथे,
ते
नाही?
कशाला त्रास देताय तुम्ही एवढं?
आम्हाला सर, मी तुम्हाला बोललो तेव्हा मी कंपनीमध्ये नव्हतो.
पण मी सर हे केस तुम्हाला माहिती आहे ना,
केस मी बघा 2000
मग ऐका ऐका सर, तुम्ही कंपनीत नव्हता ना, वरती एचओडी जो कोण असेल तुम्ही बोलून घ्या, लेटर तुम्ही आणून द्या.
तुम्हाला ही
आता हे कशाला फिरणार सगळीकडे फिरणार नाही?
मी नाही, मी कुठे नाही जाणार, मला लेटर पाहिजे बस,
त्यांची चुकीच नाही ना, तुम्ही कशाला फिरवताय यांना?
तुम्ही एक टाइम द्या, वर्किंग किती डेजच्या मध्ये आम्हाला लेटर
ते बोला. हा हा, हा, त्याच्यामध्ये तुम्ही
लेटर पाहिजे बस.
त्या दिवशी आम्ही येणार.
पार्टीला तुम्हीच करता ना,
प्रॉपर्टी इलिगल होती ना,
फोन करून देतो, फोन
थर्ड पार्टीला
प्रॉपर्टी इलिगल होती ना,
करून देतो.
तुम्हीच हायर करता ना.
प्रॉपर्टी इलिगल होती ना. लिगल टेक्निकल तुम्ही केलं, बरोबर आहे. लिगल टेक्निकल आपण का करतो? कारण प्रॉपर्टीचा डिटेल्स आपल्याला पाहिजे, बरोबर आहे. आता त्याच्यामध्ये त्यांनी तुम्हाला फसवलं, माझा पॉईंट समजून घ्या.
नहीं नहीं, इधर ही सामने. नहीं नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं.
त्यांनी तुम्हाला सांगितलं लिगल आहे, इलिगल आहे, त्याचा प्रॉब्लेम नाही. तुम्हाला जेव्हा इलिगल सांगितलं किंवा त्या प्रॉपर्टीचा काय इश्यू सांगितला तेव्हा तुम्ही लोन रिजेक्ट करणार, बरोबर आहे. त्यांनी तुम्हाला लिगल सांगितलंय, तुम्ही सँक्शन केलं, त्यांनी त्याच्याप्रमाणे ओके केलं, तुमचं लोन त्यांचं पास झालं, जे काय तुमचं व्हॉटेवर पुढे झालं असेल, बरोबर आहे, तुमचं सर्व झालं, ठीक आहे.
चेक पण नाही आला आमच्याकडे, डायरेक्ट बिल गेला. चेक कुठे आला होता?
मग प्रॉब्लेम ह्यांचा कुठे आला? मला हे समजलं नाही अजून, ह्यांचा कुठे प्रॉब्लेम आला?
तुम्ही त्या टेक्निकल टीमवर काय ऍक्शन घेतली का?
टेक्निकल टीम तुमच्याशी लेनदेन आहे, ह्यांचा काही प्रॉब्लेम नाही.
हा.
आमच्या.
4 दिवसात टायमिंग दिलं, 4 दिवसात ऐकायचं.
4 दिवसामध्ये.